नाही नाही, राहू द्या ना, मला गाडी लागेल ना तुम्हाला. नाही नाही, अरे तसं नाही, तुम्ही सर्वसामान्य माणसासाठी गाड्या वापरत नाही तर इथपर्यंत गाड्या येतात. जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ दे, गो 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 गो. नाही नाही, जाऊ द्या, जाऊ द्या. हां, घेतो घेतो, थांबा ना आता. काय बोलायलात माझ मी बोलतो राईट. काय म्हणते गाडी गाडी इथपर्यंत आली त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
माझं नाव रवींद्र ज्ञानोबा साळुंके, राहणार तुळजापूर. मंदिरला काही भाविकांनी चार्जिंगवरच्या ऑटोरिक्षा दिलेल्या आहेत, त्याचा नियमित दुरुपयोग होतो. मी स्वतः कित्येक वेळा तहसीलदार साहेबाच्या क्वार्टरला त्यांचं किराणा सामान घेऊन जायला हे BVGचे कर्मचारी गाडी वापरतात. झालं, मला एवढंच म्हणायचं.
तुमचं काय म्हणणं आहे गाड्या इथपर्यंत यायला त्याच्याबद्दल?
मी विष्णू बापूराव म्हात्रे.
हां,
ही जी मंदिराची गाडी भाविकासाठी आहे,
हां,
अपंगासाठी, अपंग वृद्धासाठी.
अपंग वृद्धासाठी दिलेली आहे, पण त्याचा वापर न होता हे दुसरेच लोक इतर ठिकाणी वापरतात.
हां,
आता ही गाडी पोलीस स्टेशनला आलेली आपण बघितलेली आहे.
हां,
त्याबद्दल प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी.
तुम्हाला काय वाटते? तर या ठिकाणी मंदिरचा आरोपी पकडून आणलाय, मान्य आहे. मग पोलीस स्टेशनची गाडी कुठे गेली? मी वैजनाथ सुरवशे सगळ्यात महत्त्वाचा, कारण पोलीस प्रशासनाची गाडी चांगल्या कामाला नसतीच मला असं वाटते. आरोपीला पकडायला जर पोलीस स्टेशनची गाडी नसेल तर पोलीस स्टेशनच्या गाड्या गेल्या कुठं? तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला सांगायचं आहे हे बघा, आता पोलीस प्रशासनाच्या विरोधात नाही, परंतु या ठिकाणी जे मंदिर प्रशासन चालतं का, कारण पोलीस प्रशासनानं सांगितले त्यामुळं गाडी असेल आली असेल त्याला मान्य आहे, आम्ही सुद्धा त्यांना मान्य करू. ते बघू शकता जाऊ का तुम्ही. तर सांगायचं झालं तर मंदिर प्रशासनाच्या वतीने ज्या चार्जिंगच्या गाड्या देण्यात येतात त्या चार्जिंगच्या गाड्या सर्वसामान्य जे नागरिक भक्त तुळजापूरचे जे येत असतात त्यांना योग्य ठिकाणी पुरवण्याचं काम हे BVGवाले असतील, SISPLवाले असतील किंवा तुळजाभवानी मंदिर ट्रस्टीचे जे बी कार्यरत कार्य करणारे जे माणसं असतात ना, ते तुळजाभवानीच्या भक्तांना गेटच्या बाहेर नेण्याचं काम करत नाहीत. गेटचं म्हणजे जे त्यांची ठरलेली, म्हणजे जशी भारत आणि पाकिस्तानची जशी बाँड्री ठरलेली असती का, ते बाँड्री पुढे जाऊ शकत नाही, तशा प्रकारे चार्जिंगची गाडी जाऊ शकत नाही असे त्यांचे BVGचे अधिकारी सांगत असतात. मग या ठिकाणच्या प्रशासकीय अधिकारी असतील, तहसीलदार असतील, कलेक्टर असतील किंवा त्यांचे नातलग असतील किंवा त्यांचे VIP guest असतील किंवा त्यांचे भक्तजन किंवा या ठिकाणचे जे राजकीय लोकांचे, राजकीय नेत्यांचे जे लोक येत असतात, मग त्यांच्या वेळेस या इलेक्ट्रिकल गाड्या मग तहसील ह्या मंदिर परिसर सोडून शेवटच्या टप्प्यापर्यंत, म्हणजे एखादा सांगतो तुम्हाला, बिअर बार परमिट रूम असतील किंवा लॉजिंग असतील, काय कुठलाही क्षेत्र असू द्या, त्या शेवटच्या टप्प्यापर्यंत या चार्जिंगच्या गाड्या जात असतात. परंतु अंध अपंग लंगड्या व्यक्तींना गेटच्या बाहेर गाड्या सोडत नसतात. त्यामुळे या ठिकाणच्या कलेक्टरात जिल्हाधिकाऱ्यांनी लवकरात लवकर, आत्ता बघितलं ना गाडी कुठं आलती, तशा गाड्या ह्या कुठे बी भटकत असतात, कारण येथील प्रशासकीय अधिकारी ह्या गाड्यांचा जास्त वापर करत असतात. त्यामुळं प्रशासनानं या होत असलेल्या गैरवापराकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे, अन्यथा सदरील व्यक्तीवर कारवाई करण्याचे आदेश द्यावेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, तुळजाभवानी माते की जय. ग्रुपला बी बघा आणि आपल्या न्यूज चॅनलला बी बघा बातमी. जय हिंद.